नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas Touch International प्रीस्कूलच्या माध्यमातून प्लेग्रुपपासून पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ बनवत आहोत. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी खास बघावा असा व्हिडिओ आहे. काय होतं, आपल्याला शाळा भरण्याचा टायमिंग माहिती असतो आणि शाळा सुटण्याचा पण टायमिंग माहिती असतो. आपला बच्चू व्हॅनच्या माध्यमातून जात असेल तर व्हॅन येण्याच्या अगोदर आपला बच्चू तयार असला पाहिजे आणि व्हॅन आल्यानंतर त्या बच्चूला व्हॅनमध्ये बसवण्यासाठी आपण पण रेडी असले पाहिजे. पण अनेकदा होतं असं की बच्चू तयारच नसतो. व्हॅन संचालक येऊन तिथे हॉर्न वाजवत राहतात, ताई लवकर घ्या, कारण पुढचे विद्यार्थी सोडता सोडता उशीर होतो. मग शाळेत गेल्यानंतर आम्हाला शाळेत उशीर झाला की तिथे संचालक देशपांडे सर, देशपांडे मॅम आम्हाला रागवतात. या सगळ्या गोष्टी दररोज होतात. बरं, पालकांचं म्हणणं असतं गेल्या 8 दिवसात माझ्याकडून पहिल्यांदाच उशीर झालाय. मग पुढच्या विद्यार्थ्याचे पालकांचं म्हणणं असतं गेल्या 8 दिवसात माझ्याकडून पहिल्यांदाच उशीर झालाय. दररोजच्या विद्यार्थ्यांमधून चारही विद्यार्थ्यांना दररोज उशीर झाला तरी सुद्धा व्हॅन संचालक ती बच्चूला घेऊन येता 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 शाळेमध्ये उशीर होतो. म्हणून बच्चूला तयार करून ठेवणे आणि आपण व्हॅनचा आवाज आल्या क्षणी बच्चूला व्हॅनमध्ये बसवण्यासाठी तेवढ्याच आनंदी चेहऱ्यानं समोर जाणे, बच्चूला बाय बाय करणे, व्हॅन संचालकाला महिन्यातून एकदा सावकाश गाडी चालवा, येताना थोडासा उशीर लागला तरी चालेल, 5 मिनिट अगोदर आलात तरी चालेल, पण गाडी सावकाश चालवा, अशी नम्र सूचना देणे आणि माझ्या बच्चूला इथे बसवा, माझ्या बच्चूला तिथे बसवा असं न सांगणे, कारण प्रत्येक बच्चू स्पेशल आहे हो, प्रत्येक बच्चू स्पेशल आहे. त्यामुळं निश्चितच आपल्या बच्चूबद्दल अशा सूचना न सांगणे. बरं, आपला बच्चू व्हॅन येत नाही आहे, मग काय करायला पाहिजे? प्रेयरची वेळ काय आहे शाळेची आपल्या, त्या वेळेच्या अगोदर आपण इथे किमान 5 मिनिट तरी उपस्थित असलं पाहिजे. अनेकदा होतं पालक हो असं की प्रेयर होऊन जाते, पालक येत राहतात आणि त्यांची अपेक्षा असते आज तर उशीर झाला, आणि असं न करता आपल्या बच्चूची प्रेयर आपण मिस करायची नाहीये. अहो, महिन्यातले 30 दिवसापैकी जर आपले बच्चू प्रेयर किती दिवस म्हणतात आणि ते 12वीपर्यंत म्हणणार असतील तर कुठं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही क्लिअरिटी त्यांच्यामध्ये येणार आहे. त्यामुळं वेळेच्या अगोदर पोचणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
मला माझा मुलगा आत्ताच सांगत होता की जेव्हा आपण बिफोर टाईम असतो ना, तेव्हा आपण ऑन टाईम असतो आणि जेव्हा आपण ऑन टाईम असतो तेव्हा आपण ओरिजिनली बरेच लेट असतो. म्हणून आपण बिफोर टाईमचा प्रयत्न करूया, नाही का? आणि शाळा किती वाजता सुटणार आहे याची पण आपल्याला माहिती असते. त्यामुळं शाळा सुटल्यानंतर बच्चूला घ्यायला येताना काही आपल्या शाळेचे नियम आहेत. ते म्हणजे एक पॅरेंट ID असतं, ज्याच्यावर बच्चूचा फोटो असतो. मागच्या बाजूला 4 फोटो देण्याची व्यवस्था आहे, तुम्ही 5 पण लावू शकता. आणि त्या पॅरेंट ID पूर्ण भरून झाल्यावर त्याला लॅमिनेशन करायचं असतं आणि ते दररोज घेऊन यायचं असतं. सोपं काम आहे हो अगदी. आणि ते आल्याबरोबर ताईंच्या हातात, आमच्या टीचरच्या हातात द्यायचं असतं. मग ते पॅरेंट ID घेऊन तुमचं बच्चू तुमच्याकडे येईल. अनेक पालक दररोज सांगतात, मी पॅरेंट ID विसरलो आहे. का बरं विसरतात मला माहीत नाही, पण मी नियम पाळणार नाही किंवा मी नियम तोडू शकतो या मानसिकतेनं आपण जगत असू तर याच मानसिकतेची व्यवस्था आपण आपल्या बच्चूच्या जीवनात करत नाही आहोत का? बाळा नियम पाळण्यासाठी नसतात असं नसेल का? म्हणून बच्चूसाठी शाळेचे हे छोटे छोटे नियम आहेत, ते आपल्याला पाळायला हवं. म्हणजे तंबाखू खाऊन न येणे, गुटखा खाऊन न येणे, देशपांडे मॅम किंवा देशपांडे सरांशी बोलताना आपण अशा अवस्थेत नसणे. आता हे तर सांगणं योग्य आहे, पण याच्या पुढेही जाऊन कधी कधी पालकांची वृत्ती अशी असते, काही क्वचित 100त 200त 500त एखादा पालक असतो असं की जे तंबाखू खाऊन येतात, गुटखा खाऊन येतात, तर असं पण नसायला हवं. चिंगम खात येणे, चिंगम खात खात चावत चावत पालकांनी आमच्याशी बोलणे आणि त्याचा एक घाणेरडा वास आमच्यापर्यंत अगदी शिनशिनी यावी असा येणे, हे सुद्धा अतिशय असभ्य आहे. त्यामुळं आपण जिथे पवित्र मंदिर म्हणून आपल्या बच्चूला शाळेमध्ये पाठवतो आहोत, त्या पवित्र मंदिरात तिथल्या शिक्षकांशी बोलताना, संचालकाशी बोलताना पण आपण खरंच सांगू, माझं भाग्य आहे बाबा, माझ्याकडे असे एकही पालक नाही आहेत. पण हे यासाठी व्हिडिओ तयार होतोय की भविष्यातल्या कंटिन्यू प्रोसेसमध्ये जर हा व्हिडिओ सहज बघितला गेला तरी सुद्धा आपल्यामध्ये सहजतेनं काही चांगल्या गोष्टी निर्माण व्हायला मदत होतील. महिला एका बाजूला उभे आहेत, पुरुष एका बाजूला उभे आहेत, ते व्यवस्थित अतिशय कार्ड देत आहेत. आपलं बच्चू आल्यानंतर 2 पावलं पुढे होऊन आपल्या बच्चूला घेत आहेत, बच्चूला घेतल्यानंतर त्यांची बॅग काढून आपल्या हातात घेत आहेत. अशा छोट्या छोट्या सूचना आहेत.
नम्रतेनं आहेत. मला खात्री आहे की तुम्ही अतिशय सजग आणि अतिशय चांगले पालक आहात आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण पालकांना पण काही प्रमाणात हा मेसेज मिळावा म्हणूनही हा प्रयत्न चालू आहे. मला खात्री आहे तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट जरूर लिहा. आणखी एक कमेंट लिहा जर तुम्हाला आणखी काही व्हिडिओ पाहिजे असतील वेगळ्या विषयावरचे तर. आणि हो, दररोज रात्री 8 वाजता आपला हा व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून Midas touch international pre school या चॅनलवर येणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ विद्यार्थ्यासह कुटुंबासह बघावा आणि तुमच्या बच्चूला मिळू शकते एक गिफ्ट पण. Thank you, thank you so much.